पिण्याच्या पाण्यातून विषबाधा होऊन बारा जनावरांचा तडफडून मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सोयगाव तालुक्यामध्ये असलेल्या तिडका गावामध्ये उघडकीस आली आहे. यामुळे या घटनेच्या चौकशी आणि पाहणीसाठी पशुसंवर्धन विभागाचे विशेष पथक यांनी गावामध्ये भेट दिली आणि चार तास चौकशी केली आहे. सोयगावच्या तिडका गावामध्ये मंगळवारी दुपारी हौदातील पाणी पिऊन चरण्यासाठी गेलेल्या बारा जनावरांना चक्कर येऊन त्यांचा मृत्यू झाला होता. यामध्ये पुन्हा दहा जनावरांची प्रकृती चिंताजनक झाली होती. घटनेची माहिती मिळताच पशुसंवर्धन विभागाने चौकशी करून मृत जनावरांचा विसेराचे नमुने घेऊन रोग अन्वेषण विभाग औंध येथे पाठवले आहे. दरम्यान हौदाचे पाणी तपासणीसाठी घेऊन पाणी पुरवठा विभाग छत्रपती संभाजीनगर येथे पाठवून बुधवारी या विशेष पथकाने हौदाच्या परिसरातील विहिरींच्याही पाण्याचे नमुने घेऊन पुणे येथील प्रयोगशाळेमध्ये पाठवले आहे. दरम्यान भूगर्भातील जमिनीचे पाणीही तपासणी करण्यात येणार असल्याचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर किशन सिंह चामरगोरे यांनी सांगितलं. दरम्यान डॉक्टर चामरगोरे यांनी संबंधित पशुपालक संदीप मगर, मुबारक शेख, जगदीश मगर यांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. मृत बारा जनावरांनी हौदातील पाणी पिल्यानंतर ही घटना झाली. पाणी पिल्याने जनावरांना श्वास घेण्यास त्रास होत होता, तसेच पोटदुखी, पोटफुगी, अंगात थरथरी होती असे लक्षणे येऊन हातपाय खोरून मारण्यास सुरुवात झाल्याचं डॉक्टर चामरगोरे यांनी सांगितलं. तालुका पशुसंवर्धन विभागाचे पथक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर दानिश बुखारी यांच्या नेतृत्वाखाली बाधित दहा जनावरांना तळ ठोकून उपचार करत होते. दरम्यान गुरुवार ते रविवार चार दिवस तिडका गावामध्ये तळ ठोकून उपचार करण्याच्या सूचना डॉक्टर चामरगोरे यांनी तालुका पशुसंवर्धन विभागाला दिल्या आहेत. त्याचप्रमाणे हौदातील पूर्ण पाणी काढून हौद स्वच्छ करण्याच्या सूचना देखील दिल्या. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.